श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे चार या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र शुद्ध षष्टी, गुरुवार दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे चौऱ्याहत्तर, दिनांक सोळा सात एकोणीसशे चौऱ्याण्णव, श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ वेदांतनगर सावेडी अहिल्यानगर, दिनांक सहा सहा एकोणीसशे चौऱ्याण्णव. परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. प्रश्न आहे, गुरु कोणाला करावे? या प्रश्नाचा खुलासा करताना परमपूज्य सद्गुरू या खुलासाच्या उत्तरार्धात म्हणतात, आम्हाला एक क्षणच भगवंताचे दर्शन झाले, त्यानंतर पुन्हा दर्शन नाही. त्या एका क्षणातच सर्व अज्ञान गळून पडले व ज्ञान प्राप्त झाले. या चर्मचक्षूंनी मी त्यांना पाहिले आहे, त्यातच मी संतुष्ट झालो. जर तुम्ही फारच तीव्रतेने त्याची आठवण काढली व तुमची अवस्था उच्च झाली तर लांबून समुद्राच्या लाटांचा आवाज येईल आणि किंवा लांब वाजणाऱ्या बासरीचा सुमधुर आवाज ऐकू येईल. ही अध्यात्म पातळी उंचवण्याची लक्षणे आहेत. तो निर्गुण निराकार आहे. आकारात येऊन दर्शन देणं फार अवघड आहे. कलियुगात कोणालाही सदेही दर्शन देणं शक्य नाही. झालेच तर फक्त दृष्टांतरूपी दर्शन होईल. तुझे कसे काय चालले म्हणून कधीही चौकशी करीत नाही. भगवंतांनी त्याचे अधिकार देऊन आम्हाला तुमचे कल्याण करायला पाठवले आहे. तुम्ही जेव्हा आमच्याकडे तक्रार सांगता तेव्हा ती त्याच्या कानावर गेलीच म्हणून समजा. तेव्हा ते तेथेच अदृश्य स्वरूपात असतात. तुमचा भाव तेवढा पाहिजे, म्हणजे तुमचा आवाज तिथपर्यंत पोचेल. यावरून आमची स्थिती किती उच्च झाली आहे हे लक्षात येईल. घरातील व्यक्तीला कॅन्सरसारखे अवघड दुखणे झाल्याचे भक्त जेव्हा आमच्या कानावर घालतो, त्याच्यानंतर महिनाभरात त्याला वीस टक्के बरे व्हायला सुरुवात झाली की प्रकृती सुधारत आहे हे काही लोक केवळ पंधरा पैशाच्या पोस्ट कार्डाने प्रगती कळवतात, परंतु समक्ष येत नाही. त्याच्या पुढच्या महिन्यात पेशंटची प्रकृती पन्नास टक्के सुधारते व हळूहळू करत त्याची प्रकृती ऐंशी टक्क्यापर्यंत सुधारते.
काही ठिकाणी भक्त इतके स्वार्थी व अप्पलपोटे असतात, एकदा प्रकृती सुधारली व नोकरी व्यवसायावर जायला लागले की नगरला येऊन दर्शन घेण्याचे सोयीस्कररित्या टाळतात, हे योग्य नाही. काही ठिकाणी ज्यांच्या केवळ आशीर्वादाने प्रकृती सुधारली त्याचे जाऊन दर्शन घ्यावे म्हणून घरातील व्यक्तीने इच्छा व्यक्त केली तरी हे स्वार्थी लोक स्वतःही दर्शनाला येत नाहीत व त्या व्यक्तीलाही एकटे दर्शनाला जाऊ देत नाहीत. हे वागणं योग्य नाही. अशा रीतीने भाव कमी झाला की प्रकृती पुन्हा बिघडायला लागते. उपकारकर्त्याचे उपकार कधीही विसरू नये. आम्ही प्रत्येक शरणार्थीला मदत करतो, फक्त त्याचा भाव स्थिर असला पाहिजे. उद्या कोणावर कोणता प्रसंग येईल हे सांगता येत नाही. कोणालाही गुरुस्थानी मानण्या अगोदर त्याचे ज्ञान, वैराग्य, त्याग हे सर्व तपासले पाहिजे. ते आपला उद्धार करू शकतील का ही खात्री करून नंतरच त्यांना गुरु करावे. पुढील प्रश्न आहे, जमिनीचे गुण काय? परमपूज्य महाराजांनी सांगितले की जमिनीत पुष्कळ गुण आहेत, तुम्हाला ते ओळखता आले पाहिजे. जर रोज जमिनीवर अर्धा तास अनवाणी हिंडले तर आयुष्यवर्धन होते हे पुष्कळ लोकांना माहिती नाही. जास्त वेळ नको, परंतु ठराविक मर्यादेपर्यंत अनवाणी चालणं योग्य होईल. जर जास्त हिंडलं तर शरीराची त्वचा काळी पडते. जर दोन दिवस जास्त वेळ हिंडलं तर जीभ कोरडी पडते, पाण्याचा शोष वाढतो व शरीराचे नियंत्रण बिघडते. म्हणून प्रत्येक गोष्टीला मर्यादा पाहिजे. शेतात जर अनवाणी जास्त वेळ राहिलं तर त्वचा बिघडते व काळी पडते. तुम्ही शेतकरी बघा, नेहमी उन्हात काम करतात, त्याची त्वचा रापलेली असते. शहरातील माणसाच्या व त्याच्या त्वचेत बराच फरक पडतो. किती वेळ अनवाणी चालावे याचेही प्रमाण असावे. जमिनीवर जास्त वेळ अनवाणी हिंडून जमिनीची शक्ती जास्त वेळ घ्यायची नाही. जसे वेड्या माणसाला इलेक्ट्रिक शॉक ठराविक प्रमाणात दिले तर योग्य होईल, परंतु जास्त वेळ दिल्यास पेशंट खलास होईल. म्हणून जमिनीची शक्ती ठराविक मर्यादेपेक्षा जास्त घेऊ नये. तुम्ही मजूर वर्गाचे निरीक्षण करा, त्याच्या त्वचेचा रंग हा मातीच्या रंगाचा होतो. अनवाणी सतत हिंडल्याने त्याद्वारे शक्ती शरीरात प्रवेश करते व त्वचेचा रंग बदलतो. हळूहळू त्या त्वचेला मातीचा रंग यायला लागतो. माझं म्हणणं कधीच चुकीचे होणार नाही. मातीमध्ये इतकी शक्ती आहे की मनुष्य ती सहन करू शकत नाही.
पुढील प्रश्न आहे, गीतेची शिकवण काय? या प्रश्नाचा खुलासा करताना परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, गीता ही भगवंत मुखातून बाहेर पडली आहे आणि तिचा शब्दन शब्द खरा आहे. हे शब्द कधीही खोटे पडणार नाहीत. गीतेमध्ये अनेक प्रकारची शिकवण दिलेली आहे, हे आपण समजून घेतले पाहिजे. आपला धर्म भगवंतांनी स्थापन केलेला आहे. आपला धर्म जिवंत आहे. हा धर्म सिद्ध झालेला आहे व अजूनपर्यंत त्यामध्ये साक्षात्कारी पुरुष निर्माण होतात. इतर धर्म हे मानलेले आहेत. कोणीही जाहीररित्या आश्वासन दिले की जर धर्माला ग्लानी आली व सज्जनाला नीतिनियमाने जगायला त्रास होऊ लागला तर धर्माला उजाळा देण्यासाठी मी पुन्हा येईन. हे आश्वासन फक्त भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये दिलेले आहे. भगवंताने धर्म ही आपल्याला कायम दिलेली संजीवनी आहे. जर तुम्ही याचा योग्य अर्थ समजून घेतला नाही तर चूक तुमची होईल, धर्माची नाही. भगवंताने आपल्याला हे कायमसाठी दिलेले वरदान आहे. अर्जुनाने भगवंताला विचारले की युद्धासाठी समोर ठाकलेले हे तर माझे गुरु, माझे मामा, काका, चुलत भाऊ आहेत, यांना ठार मारून मी पाप कसे करू? मला ब्रह्महत्येचे पाप लागणार नाही का? भगवंताने अर्जुनाला हे समजावून सांगायचं कारण काय होतं याचा आपण विचार करायला पाहिजे. भगवंताने खुलासा केला की तुला आता जे मामा, काका वगैरे दिसतात हे तुझे पूर्वीही शत्रूच होते व आताही शत्रू म्हणून उभे आहेत. ह्यांना मारल्याशिवाय तुला पर्याय नाही. शत्रूला मारण्यासाठी इतके भावनावश होऊ नये. इतके समजावून दुसरे कोण सांगणार? अर्जुनाचे सर्व मुद्दे खोडून काढून सर्व शंकांचे निरसन केले. नंतर अर्जुनाला लढाईचे स्फुरण चढले. गीतेच्या प्रत्येक श्लोकामध्ये स्फुरण व शिकवण आहे. काही मुद्दे आपण लक्षात घेतले पाहिजेत. तिथे आपला तर्क नको. काही मूर्ख भगवंत वाणीवर वादविवाद करतात, हे चूक आहे. आपली धर्मपरंपरा श्रेष्ठ आहे, ती सोडू नका. तुमचे ज्ञान तुमच्या ऑफिसपुरते मर्यादित ठेवा. जर हे तुम्हाला लक्षात आले असते व समजले असते तर देवांनी आम्हाला जन्माला का घातले?
तुम्हाला हे सर्व मर्म व बारकावे समजावून सांगण्यासाठीच तर आम्हाला भगवंतांनी पाठवले आहे.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील अमृतकणांसाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.